होय ग राणे, काय घ्यायला आलो ग सांग की.
तुतल्या तर होळीचं सामान नसतं का, काय डाळ गुळ बीळ असं ते थोडस सामान घ्यावं म्हणून.
पिवडे तुला काय घ्यायचं? तर चला आतमध्ये काय काय ते दाखवते.
कुत्र्याला कॅन्सर झालाय.
हा पावडर कुठली घ्यायची?
सह्याद्रीची
सह्याद्रीची वय.
राहिलं इथं कसलं तरी लागतं.
खूप पिवडे बसली भारी मस्तपैकी. आता तिथं चहा पावडर, खोबरं आणि गहू घेतल्यात. तिला मज्जा वाटते कस काय, लय भारी बसली. इथं ज्वारी, गहू, तांदूळ, साखर घेतली. आता काय घ्यायचं? इथं लय काय काय वेगवेगळं आहे. हो, साबण किती मोठा आलाय.
असा धरायचा, मधनं तोडायचा.
हा
कितीला आहे ते?
इकडं सगळं साबणाच आहेत बघा, काय आंघोळीच्या आणि कपड्याच्या आणि भांड्याच्या.
आणि कपड्याचे, भांड्याचे.
पिवड्या उतरली खाली, ढकलत बसली. रंगपंचमीच्या बघा पिचकाऱ्या पण घेऊन आलेत, इथं इकायला आलेत. तो का मोठी पाटी लाटकायची.
सामान घेऊ मग.
पिवणी बघितलीच नाही. काय घ्यायचं? काय काय पाहिजे सांग. हात लावून, हात लावून दाखव, हात लावून दाखव, हात लावून दाखव. पावडर होय. कुठं लावायची पावडर? तोंडाला लावायची. आत्याला सांग, आत्याला सांग, आत्याला सांग.
काय काय पावडर घ्यायची वय.
पावडर कुठं लावायची?
कुठं लावायची?
पावडर तोंडाला लावायची. आणि बॉडी लोशन पण इथं बघा बारकी लेकरांचं. इथं हात लावते. ही पण घ्यायचं. कुठं लावायचं तर हाताला लावायचं म्हणते. तू काय पाहिजे? तो तो पुरून घेतलं.
ते कशाला घ्यायचं? कुठं लावायचं ते? कुठं लावायचं?
अंगाला लावायचं.
अंगाला. हो, अंगाला लावा.
बघ तू म्हणली तर तिला कळालं.
बॉडी वॉश म्हणल्यावर तुला काय कुठं लावायचं बाबू हे? अंगाला.
कळालं कळालं. नको आता काय. ती कशाला? ती अंगाला लावायला वय, अंगाला लावाय.
ते तर टाक, नको. हो, घेतलं आपल्याला. चला
चल ठेवायचं नाही, घेतलंय.
इथं इथं घेतलंय आपलं.
ह्याच्यात टाक, ह्याच्यात थांब, ती टाकते, ती टाकते.
ह्याच्यात ह्याच्यात टाकते हा.
हा ह्याच्यात टाक, ह्याच्यात.
ह्याच्यात टाका, ह्याच्यात ह्याच्यात.
हा चला.
हा चला.
का मगाशी इथनच गेलं ना, आता तिथंच तिला उचकून दाखवताय ना. आता तुमचं तुम्ही दोघी बघून घ्या, तुमचं तुम्ही दोघी बघून घ्या.
पिवड्या पिवड्या, चल चल बाबा, भांबड आली.
भाऊ आंबाड आली का ग?
काय करायचं? काय घ्यायचं? इथं ठेवा, इथं इथं ठेवा, इथं ठेवा.
ठीक आहे ती
ठेवा इथं. हा चला.
तिला आवडलं ती. इकडं सगळ्या पाण्याची बाटली आहेत बघा, आणि इकडं डब्बे आहेत, आणि इथं चटया. छान आहे, घ्यायचं का?
ह्याच्यामध्ये दिवाळीला ह्याच्यात कॅन्डल लावायचं छान वाटेल.
इथं लय काय काय आहे अगं. वाटी बघ बरं केवढ्याला आहे.
हे बघ.
भारी घ्या. होय राणी, ही बघ की केवढ्याला आहे वाटी एक काढून.
हो कंदील बघ.
लय भारी तुटलंय ती. अय्यो, हा तिच्यावर तिच्यावर ठेव की.
थांब की बस नाही.
हा इकडं बघा, इकडं बघ, इकडं बघ की.
असं कर, असं मागं धर. इकडे बघ मागं.
अय्यो काय नीट बघ की पिहो.
गोल गोल फिर, गोल गोल फिर. ह्याच्यात पाणी ठेवायचं.
लय भारी या.
छान आहे ना? कितीला आहे पण?
तिला बघू, तिला दाखव. हा, चांगलं आहे का पिहू? होय ना आंघोळ तुझी तेवढं.
पिऊ तुझी आंघोळ होईल बघायचं.
हा दे तिच्या हातात.
लय बादली.
हा छान आहे का, छान आहे का पिहू? हा तो निघाली पकड. आत्याला सांग घ्यायला. आता झाली बघा खरेदी करून, आता करायचंय बिल. नंबरला उभं राहिलेलं. तर गेलो होतो बघा, तर त्यांना सामान इथे आणायचं होतं, किराणा त्यांच्यासोबत गेले होते. तर आता आले, आता मला बनवायचे जेवण, संध्याकाळचं स्वयंपाक, आणि ह्यांनी करतात एडिटिंग. तर चला मी आता घेते स्वयंपाक बनवून. तर सगळ्यांना हॅपी होळी. तर बघा मी पारुशवणी दिसत असेल, पण मी आंघोळ इथे केली सकाळीच. आता 5 वाजलेत बघा, झोपेतनं मी उठले, डाळ इथे शिजवली आणि पुरण पण वाटून ठेवले, भात केलाय. आता राहिल्यात पोळे लाटायच्या, आमटी, भजी आणि कुरवडी. तर बघा मी सगळं आज धुवून घेतलं आणि पाला सारखा झाडाचा लय पडतो इथे. तर आत्या आता बाजारात लावलं होतं, गौऱ्या घेऊन आल्यात, गौऱ्या होळी पेटवायला लागते. एकदम सगळं मी चकाचक करून घेतले घरातलं पण, आणि काय काय केले मी दाखवते. पिवडे कुठल्या प्रकारचा तुझा व्यायाम चालू आहे आता? होय. आणि पिवडी सारखी पुरण खात होती वाटत वाटत. होय. आणि आत्यांनी कलिंगड आणले, पण ती पांढरच निघाले. आणि गौऱ्या पण घेऊन आल्यात आत्या येताना, किती बारकुश आहेत काय. आणि ह्यानी बी खेळायला आणले. इकडे मी कांदा सोलून ठेवलाय, त्याला बारीक करायचंय आता, चिरायचंय बारीक. आणि पुरण पण हे करून ठेवले, तर पोळ्या लाटायच्यात. आणि ह्याच्यात आत्यांनी ककडी, गवारीची शेंग, हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर, हुलगा आणि मटकी पण आणली. हाय कृष्णा. तर इकडं भात बनवून झाला बघा, ह्यातला पिहूला दिला थोडासा भात. इकडं टाकली मी आमटी शिजायला आणि भज्याचं पीठ घेतले म्हणून थोडं. आणि आत्ता ठेवलंय तवा तापायला इकडं. आणि टोपल्याला पण नवीन टोपले घेतले, त्याला पण हळदी कुंकू लावून घेतले. काय हा लाटा. आणि इकडं कृष्णा निवद लाटतोय.
आजीने सांगितलं बाई लाट. बघा कृष्णा आणि आमची पिहूला पण बारकुस पोळपूट बेलणं दिले लाटायला, ती पण लाटते. बारकुस बेलणं ते आणले तिला. मला रोज याड लावते आणि आता कृष्णा लाटतो. हे कृष्णा, भारी लाटलेत का नाही? आमच्या कृष्णाने निवद कसं लाटले नक्की सांगा कमेंट करून. तर बघा कसं लाटतोय.
बघ आता कसं लागतं. पलटी कर आता, पलटी कर. कसं तुझ्याकडे ओढून घ्यायचा, आलं आलं पडून द्यायचा. थांब थांब.
अरे अरे अरे, कसं लाटतोय कसं हे. बरे लाट, चल जाऊ दे.
लाट.
तर इकडं ही वरच्या दोन चपात्या आहेत आणि बाकीच्या पोळ्या घेतल्यात करून आणि निवद पण घेतल्यात करून. निवद आता भरायच्यात, झाकून ठेवते. आणि मी इकडं पिवडीला बटाट्याची भजी खायची होती तर ती पण केल्यात आणि भजी पण केल्यात. इकडे तेल गार व्हायला ठेवले आणि परत एकदा दाखवते, आमटी पण केली. आणि आता बघा अंधार 7 वाजल्यात. भात पण इकडं आता मला घ्यायचं ही झाडून ही ती आवरून आणि माझं पण स्वतःचं पण आवरायचं. तर चला आता मी आवरते सगळं. तर बघा गाऊन काढला आणि साधी सिंपल साडी घातली आणि काही जास्तही केलं नाही. केसातला निम्मा गुतडा काढला, निम्मा तसंच ठेवला. तर आत्यांनी भरल्यात निवद इथे आणि पिहू आहे, पिहू खेळते, त्याचंच राहिलंय तेवढं आवरायचं, त्याचं नाही आवरलं मी आणखी. आणि कृष्णा खेळतोय. आत्या इकडे दाखवतात देवांना निवद. होळी बनवली का आत्या बाहेर पेटवायला? तर इथं देवाला वात उदबत्ती आणि निवद दाखवत्या. तर मी बाहेरची होळी दाखवते कशी बनवली कशी नाही ते. मी आतमध्येच आवरत होते, घरात राड आहे ती सगळा. तर चला आता मी बाहेरचं दाखवते. आणि ह्यांनी पण आल्यात घरी आणि इथं होळी बनवली बघा गाडीच्या पलीकडं. रांगोळी कुणी काढली?
मीच काढली.
राणी रांगोळी काढली. चल याला पेटव की.
काय पोरांना
पोरांनीच पेटवायची असती, पोरांनी पेटवायची नसती.
मला पेटवायचं होतं.
अगं तिथे कागद लागला तसला.
आणि पोरांनाच त्याच्याकडं फिरायचे.
तसं काय नसतं, पोरा पोरी समान.
नको भिजू हा.
पेटवली होळी.
तू हात लावला म्हणून भिजायला लागली.
अगं 2 मिनिटं थांब. होळी पेटली, होळी पेटली बघा आमची. हा पळ.